आज आपण मुगाच्या लाडूची रेसिपी पाहणार आहे. तर करूया रेसिपीला सुरुवातच. तर मेजरमेंट कपाने ही अशी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही ओल्या कपड्यांनी स्वच्छ अशी पुसून घ्यायची. नंतर आपण ही डाळ भाजून घेण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 2 कप मुगाची डाळ घालून घेतलेली आहे. मीडियम गॅसवर एकसारखी ही डाळ हलवत राहायची आणि छान गुलाबी रंगावर डाळ भाजून घ्यायची, म्हणजे लाडू छान खमंग असे तयार होतात. गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, मीडियम गॅसवरच डाळ एकसारखी हलवत राहायची, म्हणजे खूप छान अशी ही डाळ भाजली जाते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय डाळ भाजून तयार झालेली आहे. या पद्धतीने ही डाळ भाजून घ्यायची. खूप छान अशी ही डाळ भाजून घेतलेली, फार पण तांबूस रंग होईपर्यंत भाजून घ्यायची नाही. नंतर ही डाळ भाजून झालेली आहे आणि आपण डाळ भाजून झाल्यानंतर कढई खाली काढून थंड करायला ठेवलेले. तर पूर्ण डाळ थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये या डाळीचे पीठ करून आणणार आहे. तर डाळ पूर्ण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेली आणि मिक्सरला फिरवून आणलेले, तर एकदम बारीक असं याचं पीठ तयार करून आणलेले. तर तुम्ही पाहू शकता इतपत हे पीठ छान असं बारीक मिक्सरला फिरवून आणायचं आहे. आता हे पीठ आपण एका डिशमध्ये काढून ठेवतोय आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण साखर पण दळून आणणार आहे. नंतर 4 वेलची मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेली आहे. मुगाची डाळ 2 कप होती, तर आपण 1.75 कप साखर घ्यायची. 1 कप आणि 0.75 कप या प्रमाणात साखर घेतलेली आहे. नंतर ही साखर पण आपण मिक्सरला फिरवून आणलेली आहे. आता आपण लाडू बनवायला घेऊया. तर त्याच्यासाठी परत एकदा गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता तूप किती घालायचं तर हा प्रश्न पडतो. तर आपण या मुगाच्या लाडूसाठी 2 कप डाळ असेल तर अर्धा कप तूप, अर्धा कप आणि अगदी 2 किंवा 1 चमचावर तूप घालायचे. तर सुरुवातीला मी या ठिकाणी अर्धा कपच तूप घेतलेले आणि परत एकदा हे पीठ या तुपामध्ये घालून घेतलेले. छान असं भाजून घ्यायचे. आता डाळ भाजलेली आहे त्यामुळं हे पीठ परत भाजत बसायचं नाही. अगदी थोडंसं पीठ हे भाजून घ्यायचे, 2 ते 3च मिनिट हे पीठ छान भाजून घ्यायचे. परत हे राहिलेलं तूप आपण घालून घेतोय. तर 2 कप मुगाच्या डाळीला अर्धा कप आणि 1 चमचा भरून वर तूप लागलेलं आहे. तूप वितळेपर्यंतच आपण हे पीठ छान तुपामध्ये भाजून घेतोय. आपण यामध्ये काजूचे तुकडे घालून घेतलेले, 10 ते 12 काजूचे तुकडे यामध्ये घालून घेतलेले आणि परत एकदा हे पीठ हलवून घ्यायचे. तर भाजून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि ही कढई खाली उतरवून ठेवलेली आहे. कोमट असतानाच आपण यामध्ये पिठी साखर घालून घेणार आहे. तर 2 कप मुगाच्या डाळीला 1 कप आणि 0.75 कप पिठी साखर घेतलेली आहे. या पद्धतीने हातानेच हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे आणि आपण याचे लाडू वळून घेणार आहे. तर तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे आहेत त्या साईजमध्ये हे लाडू वळून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकताय खूप सुंदर कलर पण येतो आणि चवीला पण खूप अप्रतिम पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. साखरेच्या जागी तुम्ही गुळाचा पण वापर करू शकताय. प्रमाण फक्त थोडंसं कमी गुळाचं प्रमाण घ्यायचे आणि हे लाडू याच पद्धतीने बनवायचे. तर एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते. तर या पद्धतीने हा एकदम मऊसर असा हा लाडू तयार होतो. तर अशी ही पौष्टिक रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.